चिक्कीवाला चिक्की.
तुम्ही एकटे आम्ही नाही देणार, तुम्ही एकटे खाता म्हणजे खाता.
शंकराच्या पिंडीवरती बेल ठेवते वाकून, स्वप्नीलरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
काय ते पाहू पाहू आला आली. खिडकीतून नको, खिडकीतून नको.
नेक्स्ट स्टेशन बोरी.
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे Hiten Thakur vlogs. तर मंडळी, आज आपण चाललोय साखरपुड्याला आणि तिथं आपली फॅमिली सुद्धा आहे. फॅमिली असल्यावर नक्की आपली धमाल मजा होतच असते आणि तुम्हाला सुद्धा बघायला भेटणार आहे साखरपुड्याचा आणि नक्की आनंद घ्या. तर व्हिडिओ आवडेल तर नक्की लास्टला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला, न वेळ घालवता व्हिडिओ सुरू करूया. आता आपण चाललो आत्याकडे, तिकडची डायरेक्ट मग साखरपुड्याला जाणार. चला चलो, चाललो ठाण्याला साखरपुड्याला. आज तोच ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला.
हो आलो. दादा कॉल कर माझ्याला पटकन.
काय झाला? असंच असते, कुठे जायचं असलं ना का हिचा फोन हरवते. काय हरवल?
चल भेटला.
कालचा ब्लॉग जरा येईल.
कुठला? कधी?
आता येईल तो उद्या, आजच येईल, आजच येईल.
लवकरात लवकर टाकत असतं. हा, लवकर लवकर टाकत असतं.
ओके. ए बंद पडली. कुठली गाडी आहे ही? सेंट्रो.
लोटा काय लोटा?
लोटा.
लोटा आहे खोटा.
काय झाला नाही का आपली पब्लिक फुल वाडा. चला, कुठं चाललो आपण?
चालू इथं जेजुरी.
जेजुरी.
वाया एकविरा, नंतर साखरपुडा आपल्या काकाचा सगळ्यात छोट्या, तिथं जायचं.
काका ना आपला? तू काका बोलतोस का दादा?
काका काका.
काका.
स्वप्नील काका.
स्वप्नील काकाचे साखरपुड्याला. आणि तू गाडी चालवली असतीस तर हे सगळं नसतं झाला, पहिली गोष्ट.
तेच जाऊ दे, आपला आता हाय मस्त बसलाय गाडी चालवत.
ठीक आहे. कौशिक दादा कुठे गेला?
कुठे दुसऱ्या गाडीत आहे.
हा
लय बेकार होतो ट्रॅफिक लागल्यावर.
बेकार.
मग अरे किती घासा एकमेकाला.
20 रुपये. 20 रुपये. चिक्कीवाला चिक्की. तुम्ही एकटे एकटे, आम्ही नाही देणार, तुम्ही एकटे खालच्या म्हणजे खाता. आम्हाला कुठे दिले? नारंगी मिळतेच नाही आम्हाला. बोल धंदा झाला आपा.
एक बस झाली ना.
मला
सगळ्यांचं तोंड. अरे एक मागितलं ठीक आहे, हे मागितलं मग काय करते?
ये नको दुसरा.
हा नाही दुसरा आपा. सावकाश सावकाश.
काय नाही, तुला काय पाहिजे?
हे आहे समोर आहे, समोर आहे.
आपा का याला चिकी पाहिजे.
हे गोन गोन, ते बघ, ते बघ, ते बघ, हे ते बघ, हे आप्पा, ते बघ, हे.
हा कसा वाटते हॉल जवळ येऊन? वाईफ
हेलिकॉप्टर उतरायची सोय तिथं आहे.
हेलिकॉप्टर इथे उतरलाय.
नवरा येतो, नवरा येतो.
नवरा येते आमचा काका. चला का आता फुलं घेता हो.
स्टेजवरती यायचं आहे. मुलीचे आई वडील, मुलगी आणि बहीण.
नवऱ्या मुलाचा भाऊ. घ्या घ्या चला. सुरुवात
उजवा पाय घाला, उजवा पाय पहिल्यांदा स्टेजवरती येऊ दे. दोघांचा उजवा पायाने या.
टाकून आलास ना मग? डगा कसा आलोय?
उजवा पाय वरती येऊ दे. मुलीचे आई वडील, बहीण तुमचं उभं यायचं.
नमस्कार. नमस्कार.
मुलीचे वडील, मुलीची आई वडील.
मस्त हॉल आहे, छोटासाच हॉल आहे पण मस्त सुंदर. खाण्यापिण्याची व्यवस्था एक साईडला.
तू इकडे बस. नारायणाय नमः, माधवाय नमः. ताटलीमध्ये सोडून द्या. गोविंदाय नमः. दोन बोट पाण्यामध्ये दोघांनी दीर्घमायुः यशस्फलं
काय ते? आई वा वा ओ my God.
संकीर्णामाश्व सकीर्णनानां सुमंगल्यं दीर्घमायुः.
60 किलो तरी खाशील ना? 60-70 तरी गुलाबजाम खाशील ना?
दोघांच्या हातामध्ये
माझे
चिकन वाले बाजूला.
तांदळाचं फुल घ्यायचं, तांदूळ घालायचे, हवायत कळशावरती तांदूळ घालायचे.
माझ्या वाटणीत दोनच आहेत, ते एक तुला दे. तू कधी लग्न करतस? शिकून घे तू.
हवायत शुभदेवाय नमः, कलशे पूर्णाय नमः, मुखवादाते वृद्धां भयामि. अतो देवा विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. अंगठी घ्या.
या फोटो मध्ये या.
मुलीची अंगठी मुलाला आणि मुलाची अंगठी मुलीच्या ताब्यात मुलाला.
या.
गाडी नेली तुमची. नेऊ ना.
मुलींनी अंगठी घालायची, मुलाला अंगठी घालायची.
शंकराच्या पिंडीवरती बेल ठेवते वाकून, स्वप्नीलरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
महाराष्ट्र डंबेल मधून ये.
One bottle two glass, Arohi माझी फर्स्ट क्लास.
डंबेल मारून ये. आमच्याकडून तुला
Thank you.
Thank you. आता
बाकीची व्यवस्था गाडीमध्ये, कारमध्ये केलेली आहे. गाडीमध्ये आपण जे मंडळ मांडतो काही
काय पाहिजे? ठीक आहे.
तर आता जाऊ आम्ही फोटो काढायला सर्व.
फोटो काढायला चाललोय.
ही बघा, चला या.
या चला, या चला.
ए, या इथं दीदी.
1 2 3.
एक एक आणि हा. ओके.
आता जेवून काय जेवायला?
काय रे? हा कितींदा?
पहिल्यांदा.
अरे
हॅलो, सर्व बसमध्ये सभासदांनी बसमध्ये जाऊन बसावे, गाडी सुटणार आहे.
हाय, जेवलात तुम्ही? हाय, सगळे फोटो दे मला.
बाकीचे गाडे ते पाठवून येतील बसमध्ये.
ओके. मगाशी एसी मध्ये गेलात, आता इथं.
अरे गाडी गेली आमची पेनला. नाचे मुलं लफडा झाला ना मोठा.
हा मस्त आहे, गाणे ऐकते, काय ऐकायला येत नाही त्याला.
घ्या ग्लास भरा. पाणी दे मला.
ते आकाश पालण्याचे बाजूला आहे बघ ना बोट, त्याच्यात मला बसायचं आहे. ती पिवले कलरची बघ अशी सरळ, त्याच्यात मला बसायचं आहे.
आता ते उद्या.
आकाश उतर.
आका आला आली वर. खिडकीतून नको ना, खिडकीतून नको.
नेक्स्ट स्टेशन बोरी.
हे काय दिवाळी आली?
निखिल दादा काहीतरी सांगा. स्टोरी बिरी.
निर्जा काकू.
काय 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 बोलला?
हा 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 बोला.
कमी खा झाला ना तुझा परिणाम.
निंजा काकू, निंजा काकू बोलते.
नाही चालली घरी जाऊ जा.
हा वाटपाचा सामान घेऊन घरी चाललास?
विसरलो रे बाबा. ए, दादा
कुठे चाललास पिशवी घेऊन? हा पिशवी घेऊन कुठे चाललास तू?
सचिनला मग काय ऑर्डर दिली पप्पानी.
काय पप्पानी का
पप्पानी? आप्पा आप्पा काय बोलला? काय बोलला?
असा बोल बोलला काय ते सांग.
कोण बोलला? कोण बोलला? हा? आप्पा काय बोलला?
अरे आमच्यासाठी आप्पा, तुझ्यासाठी पप्पा.
नाही. या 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 या.
हे वाजव रे.
चलो चलो.
तर मंडळी, हाच होता आजचा आपला व्लॉग, साखरपुड्याचा व्लॉग होता. तर ठाण्याला गेलतो आपण साखरपुड्याला. तर व्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.